नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप आपल्या किसान भाई नमस्कार या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकऱ्यांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपण अ, शकील भाऊ यांच्या दावणीवर आलेलो आहे. त्यांच्या म्हशींच्या किमती जाणून घेऊ, किती म्हशी दिलेल्या आहे आज. शकील भाई नमस्कार.
नमस्कार.
शकील भाई, आज कसा व्यवहार कसे झाले आज?
आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज चंद्रपूर, नागपूर म्हणजे चंद्रपूरमधून शेतकरी आज आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आले होते आपल्या युट्यूबच्या माध्यमाद्वारे आणि त्यांनी आपल्या घोडेगाव बाजारमधून जिजामाता डेअरी फार्ममधून या चार म्हशीची खरेदी त्यांनी केली.
हो. आले होते. या चार म्हशी का?
हो, तीन म्हशी आणि एक वगैरे.
हा.
चंद्रपूरवरून शेतकरी आपल्या युट्यूबच्या मार्फत घोडेगाव बाजारमध्ये आले होते आणि आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून त्यांनी तीन ताज्या म्हशी वेलेल्या, दहा दहा लिटर दुधाच्या बोली बोलीच्या म्हशी आणि एक लाख रुपयाच्या मापाची वगार अशी चार जनावरं त्यांनी आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून चंद्रपूरच्या शेतकऱ्यांनी खरेदी केली आहे.
हो हो. हा. बोलीच्या म्हशी. बरोबर. हा.
तर घोडेगाव बाजारविषयी आणि आपल्या व्यवहाराविषयी आपण त्या शेतकऱ्याकडून शेतकऱ्याकडून जाणून घेऊ, म्हणजे शेतकरी बांधवांपर्यंत आपल्या बाजारची माहिती खरी खरी माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल.
हा. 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 बरोबर आहे.
भाऊ नमस्कार,
हे दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा दादा या चारही म्हशी आपण खरेदी केलेल्या आहे
तुमचं नाव, गाव, ऍड्रेस सांगा.
हो हो.
शकील भाऊकडून. दादा, काय नाव आपलं?
माझं नाव राकेश संजय मोहितकर.
राकेश राकेश संजय मोहितकर.
संजय मोहितकर.
कोण गावचे आपण भाऊ?
आम्ही वरवटचे, चंद्रपूर जिल्हा.
जरात बोला, जरात बोला थोडं.
वरवंड तालुका.
तालुका जिल्हा चंद्रपूर.
चंद्रपूर जिल्ह्यातले आपण. हा, गाव काय आपलं?
हा. वरवट.
वरवट.
हा.
आता या चारही म्हशी आपण एक एक अं, कोणत्या भावात घेतली सांगा, नाही का?
केवढ्या केवढं घेतलं सांगा. आपण ही वगैरे आपण केवढ्याला घेतली?
आता ही म्हैस आहे समोरची, काय भावात? ही वगार काय भावात घेतली आपण?
हे घेतली पन्नास.
पन्नास हजारला.
हा.
पन्नास हजार रुपयाला घेतली. ती चार महिन्याची गाभण आहे.
चार महिन्याची गाभण वगार पन्नास हजार रुपयाला घेतली.
हो,
हा.
ही म्हैस काय भावात घेतली?
हे घेतली पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजारला घेतली का?
दुसऱ्या येताच रेडी आहे, खाली पण रेडी आहे. दहा लिटरच्या बोली पंच्याण्णव हजार रुपयाला तिचा व्यवहार झालेला आहे.
पंच्याण्णव हजारला व्यवहार झालेला आहे.
हो,
दुधाला काय काय बोली तिची?
दहा लिटरची बोली ती दोन्ही टायमाची.
व्याजात किती आहे आता?
दुसऱ्या येताची प्युअर हरियाणा पार्टी पंच्याण्णव हजार रुपयाला तिचा व्यवहार झालेला आहे, पंच्याण्णव हजार रुपयाला.
पंच्याण्णव हजारला व्यवहार.
आणि ही नव्वद हजार रुपयाला दिलेली.
ही नव्वद हजारला दिली.
हा, दहा लिटरच्या बोली.
दहा लिटरच्या बोलीत
हा, दहा लिटरच्या बोलीत. ही फक्त एक पंधरा दिवसाची कच्ची.
पंधरा दिवसाची कच्ची, फक्त नव्वद हजार रुपयाला.
हो, नव्वद हजार रुपयाला दिलेली.
किती व्याजात आहे आता?
ही दुसऱ्या वेताची.
दुसऱ्या व्याजाची का ही?
हा, आणि चौथ्या वेताची म्हैस आहे, ही पंच्याहत्तर हजार रुपयाला दिलेली.
हा, ही पंच्याहत्तर हजारला.
ही पण हो दहा लिटरच्या बोलीत. तिला मागून पडून दाखवा तिचे साईड पीठ.
ही दहा लिटरच्या बोलीत पंच्याहत्तर हजार रुपयाला दिली.
हा, पंच्याहत्तर हजार रुपयाला.
वेत किती हिचं?
तिथं चौथं येते.
चौथं वेत आहे का? चौथ्या वेतात आहे मित्रांनो. म्हैस बघा, एकदम भारी मापाची, मिडियम मिडियम म्हैस आहे का?
हो, मीडियम म्हशी आहे सगळ्या.
अशा म्हशी लागल्या तरी आपल्याकडे मिळतील मिडियमच्या, मीडियम साईजच्या.
हो हो, मीडियम साईजच्या भाकड चार पाच महिन्याच्या गाभण.
कितीपासून चालू आहे म्हशी आपल्याकडं?
आपल्याकडे सत्तर हजारापासून दीड लाखापर्यंत म्हैस भेटते, पाहिजे तशी म्हैस.
पाहिजे तशी म्हैस. म्हैस पाहून किंमत राहील फक्त.
हो हो,
कुठे गेला तू? हा? अरे
हे काय त्यांची गाडी बिडी दाखवा ना. एम एच चौतीस.
चौतीस आमच्या म्हशी दिल्या ना.
दादा, शकील भाऊचा व्यवहार कसा वाटला आपल्याला?
चांगला आहे ना शकील भाऊचा व्यवहार चांगला वाटला.
चांगला वाटला ना?
हो.
काय अडचण आली का काही?
नाही ना, काहीच नाही.
काहीच नाही ना?
नाही.
हिशोबात भेटल्या का व्या- आपल्याला म्हशी?
हो.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे व्यवहार झाला का? तुम्ही ऍक्च्युली चारशे किलोमीटर वरून आले होते चंद्रपूर मधून आमच्या घोडेगाव बाजारमध्ये.
पाचशे किलोमीटर, सहाशे.
साडेसहाशे साडेसहाशे किलोमीटर.
साडेसहाशे किलोमीटर भरले. तर शेतकऱ्याला घोडेगाव बाजारविषयी, शकील भाई व्यवहारविषयी काय सांगता?
येणं जाणं बाराशे पडत.
व्यवस्थित माहिती द्या इथे या पुढं. अरे चल ना.
नाही ना, तेवढं नाही देणार.
अशा प्रकारे या म्हशी दिलेल्या आहे, बघू शकता.
कुठं रे?
अशा प्रकारचे जर आपल्याला म्हशी खरेदी करायची असेल, शकील भाऊ यांना संपर्क करून जिजामाता डेअरी फार्म यांचा डेअरी फार्म आहे, यांच्या डा- गोठ्यावर सुद्धा आपल्याला अशा म्हशी मिळून जातील.
आलो आलो.
आज
हे आता गाडी भ- भरून द्यायचं काम चालू आहे आता.
आता भरून जात आहे का?
हो. अशा प्रकारे शेतकऱ्याला हा घरपोच लागले तरी भेटते.
घरपोच घरपोच लागले तरी मिळून जातील.
तर आपला माणूस असतो गाडी सोबत यायला. महाराष्ट्रात कुठं जरी आलं तरी होम डिलिव्हरी आपण देतो.
असं आहे.
अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीत एकदम खात्रीशीर म्हशी.
हा,
जर माझे शेतकरी बांधवांना खरेदी करायचे असेल तर त्यांनी एक वेळेस घोडेगाव बाजार आणि जिजामाता डेअरी फार्मशी संपर्क साधावा. शेतकऱ्याची कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही.
बरोबर.
जय महाराष्ट्र.
म्हशी किती होत्या आज?
आज तेरा म्हशी होते.
तेरा म्हशी होत्या का?
हा, तेरा होत्या. साहेबाला चार दिल्या तर नऊ विकल्या.
सगळ्या दिल्या का? बघू शकता, अशा प्रकारे व्यवहार झालेले आहे आज.
हो, यांच्या तीन द्या ना.
उन्हाळी येतो अर्धे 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 पुढच्या हप्त्यात.
म्हणजे आज आज सगळ्या म्हशी दिलेल्या आहे का?
हा, सगळ्या दिल्यात.
हे वासरू दाखव ना भूषण.
कर रे कुराण गाडी काय?
बच्चा पुढं दाखवा द्या आपण चालून.
गाडीमध्ये चढवताय. घरपोच म्हशी लागल्या तरी घरपोच म्हशी मिळून जातील शकील भाऊकडे.
भूषण, जाऊ का? म्हैस सोडली बरं का?
हा, चालेल.
बैल दिली.
हा.